अरे, तू किती वाजेपर्यंत येणार आहे?
अजून गेलोच नाही आम्ही, पण तुमची याची घाई आहे. हा, अजून गेलोच तर नाही. आता जाणं तर सर्वांची शॉपिंग थोडा वेळच लागते ना. त्या ताईला दवाखाना पण करायचा आहे, शिंदे ताईला, त्यांचं दातच दुखत आहे, तर त्यामुळे एखाद्या डेंटिस्टला दाखवून देऊ. मग आता बघा, तिथं गेलं तर तिथं पण वेळच लागते. दवाखाना म्हणजे सोपा आहे का?
अरे, काय काय दवाखाने आजच करत असता काय? अरे, दिवसभर राहता का तिकडे?
आता तुमचं जेवण झालं, नाश्ता झाला, जेवण झालं, आता तुम्हाला काही आहे का? मस्त दिवसभर झोपून राहा.
काय, एक दिवस मी घरी येईन, तू चालली तिकडे. नाही तेव्हा मग घरी नाही आणि मला असं करायचं, मग आपलं तुला जायचं होतं तर आपण गेलो असतो दोघं जण. हा, मस्त दुपारी आराम केला असता, संध्याकाळी गेलो असतो, काय घ्यायचंय ते घेऊन आलो असतो.
असं आता मी त्या ताईसोबत ठरवलं म्हणून आहे ना, नाही तर तुम्हाला जर म्हटलं तर तुम्ही तर म्हणता मला वेळ नाही, आणि एक दिवस सुट्टी भेटली त्यातही तू मला इकडे नेतो तिकडे नेतो, तुम्हीच तर कल्ला करत बसता. म्हणून मी त्या ताईला म्हटलं, तर मग त्यांनाही दवाखान्यात जायचं होतं, त्यांनाही घ्यायचं होतं काही, तर मग त्यामुळे जाऊ आपण दोघी जणी. तर आता लगे म्हणता मी येतो.
नाही, तसं नाही, तू जा, तसं माझा आराम होते, पण आज मी घरी आहे आणि तू काय चालले रिकामे धंदे करायला? जाऊ दे, सांगून देते पहिले, काही येत नाही म्हणा मी, माझं डोकं दुखून राहायचं. तू कारण तर लय येतो याचो, जा एखादं कारण सांगून देतो त्या ताईले, काही नको जाऊ, उद्या जा, जा उद्या.
काही आहे तुम्ही काल एवढं ठरवलं, सकाळी त्या ताईचा फोन आला होता जाऊया ना, तर म्हटलं हो जाऊया. माझा स्वयंपाक वगैरे झाला, म्हटलं आता आवरते थोडं मग निघू. आता काय वेळेवर काय सांगू मी त्यांना? पण तुम्हाला काय काम आहे? अरे झालंय का ग मंदा? ते पाहायला येतात ताई. या ना शिंदे ताई, झालं का म्हटलं, चल निघूया ना. म्हणजे कसं दवाखाना पण जायला पाहिजे. अरे भाऊ घरीच आहेत का आज? हो, आज सुट्टी आहे ना त्यांना, रविवार. हो, <laughs> आमच्या घरचे तर गेले बाई गावाकडे. बापरे, हो का? तुम्ही नाही गेला का मग? माझं कसलं जमते ग आता, मुलांचं शाळा सुरू झाल्या, ट्युशन, आता जमते का? <laughs> ते त्यांना काही काम होतं, गेले. म्हणून तर म्हटलं ते घरी नाही येत, म्हटलं चला आपण आपले कामं करून येऊया. अजून घरी असले की मग जा नाही भेटत, त्यांचंच चालते. <laughs> तुझ्या मिस्टरांचं चांगलं आहे बाई, काहीच म्हणत नाही तुला, कुठे झाला काही करायला आहे ना. <laughs> चांगलं आहे चांगलं आहे. बरं चल मग आवर पटकन. हा, मी खाली थांबू का? राहिलंय का तुझं काही काम? नाही नाही, झालंय माझं, बस पर्स घेते मी, येतेच. हा हो, ठीक आहे. हा, म्हटले बघ, जेवण वगैरे केलं नाही ना, आपण छान खाऊया बाहेर काहीतरी मस्त, माझ्याकडनं तुला पावभाजी खाऊ घालते. <laughs> अरे ताई, माझं जेवण झालंय, तुम्ही आधी नाही सांगितलं. आ? <laughs> छान मस्त आपण मग तिकडेच खाल्लं असतं काही, पण जाऊ दे, पाणीपुरी वगैरे खाता येते. नाही ना, माझं जेवण राहिलंय. <laughs> बरं ठीक आहे, खाऊया ना मग.
अरे जा ना पहिली, अतिच चर्चा चालते या बायाची. अजून घरीच हो ना, तीच खाऊया आणि दवाखान्यात जाऊया, अमकं घेऊया आणि ढामकं करूया आणि काहीच नाही, घरीच आहेत अजूनही 1 वाजला तरी.
लवकर ये मग. हो बस आलेच. अहो हे पा, मी चालली हा, आणि मग आता उशीरच होईल हा, 4-5 वाजतीलच. तुम्हाला जर चहा लागला तर चहा करून घ्याल. दूध मी फ्रीजमध्ये तापवून ठेवलेलं आहे. हं, आलं पण आहे घरी, आलं टाकाल. मसाला केलेला आहे चहाचा, काढून देऊ का वर? चहाच्या डब्याच्या बाजूलाच आहे, दिसेल का?
त्याच्यापेक्षा चहाच करून दे ना. आता वाजलेच किती? एक तर वाजलाय, 2 आणि 3, नाहीतर 3 वाजता चहा गॅस लागतेच, मी 1 वाजताच घेतो. दे करून कपभर चहा चांगला तुझ्या हातचा मस्त मसाला टी करून दे. मी काय चहा पितो, थोडा वेळ टीव्ही पाहतो, झोपून राहतो मग. श्रावणी किती वाजता येते?
श्रावणीचा आज 5 तास क्लास आहे, ती आता संध्याकाळी 7लाच येणार.
बापा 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 बापा, लेकराचा तर ज्यूस घेतात बापा हे ट्युशनवाले. बरं जाऊ दे, बरं झालं, नाहीतर घरी असले तर माझं डोकं खाल्लं असतं. चल मग आता मी टीव्ही पाहतो. दे बरं मला चहा करून मग, फार चांगलं. मी थोडा वेळ पाहतो टीव्ही आणि झोपून राहतो मग. तू लवकर ये, टाइमपास करू नको फालतूचा. मग आपण जाऊया मस्त हा पुढच्या रविवारी.
हो, 4 रविवार गेले. मला सामान घ्यायचं आहे, मला चिल्लर काय हे घ्यायचं आहे करता करता. आता आज मी चालली तर यायच्या बा ना किती पोटात दुखून राहिलं. आणि स्वतः कोणा मित्राचा फोन आला की पयाले किती वाजता येऊ, कधी येऊ, दिवस दिवसभर गायब असतात. मग ते काही नाही, आपण काही म्हटलं की ना, आपण कुठे जातो म्हटलं की नाही रेल वाटते की गेलीच नाही पाहिजे, घरातच राहिली पाहिजे. येले चहा करून द्यायला नाही जेवण करायला स्वतः मारे हिंडतात.
म्हण पेपर का
तिथंच काय टिपॉयवर.
झोपही आली गड्या. चहा करतो का आता झोपमोड होईन मला. कर कर जाऊ दे कर, मी पितो अरे मग मला दुपारी चहा करता येणार नाही अजून दुपारचा, म्हणून आताच पिऊन टाकतो.
या बाई बसा, मी तुम्हाला बोलायलाच येऊन राहील ती. आता आई व बोलायला केले लागते मग मी कोणती पाहुणी हो. अमाय मी सगळ्याच्याच घरी चालली, पण आता हे पाय <laughs> जसं घरी तिले काही करू चोरू लागतो, नाही तर पार्वती करते एकटी, म्हणत नाही मले. पण आपणच आपणच का बसा वाटते हो. आणि तसंही मले काही बसून गमत नाही बाई हो. माय हात पाय तुट करतात. एक दिवस मी काही धंदा नाही केला की मला आळसच येते, मला अंगच दुखते, मला धंद्याशिवाय गमत नाही. <laughs> मी अति धंदा करतो, मग पुरीच्या घरी का बसेल थोडी असतो, अति करतो अति करतो. नाही म्हणते बा पार्वती, नाही म्हणते, राहू द्या म्हणते बाई, काही नका करू, आला 2 दिवसासाठी. म्हटलं नाही, मग का तुलेच कोण आराम देते आता, सून ये लोक तिलेच काय आराम आहे माय हा? <laughs> मग करावं काही आपण, म्हणून मी कालच येऊन राहिली पण येणंच नाही झालं. तिची मुगाची दाय दिली धुवून, या आमची बटक भवानी उन्हाळ्याभर निजली ना, आता पावसाळ्यात दाय धुवून राहिली. काय करता <laughs> दिले धुवून. म्हणलं आता कसं करतो, वावतो म्हणे मी. म्हटलं वाव माय काय फुकीनं वावत का काय न वावत तर. हो माय बाई, ते बरीच आहे माय बाई व. बसा काय आता. ओ my बाई बाई, इकडे होतर बसा ना, आता ते काय खाली बसला? काही घर नाही, बस तू बी खाली. काय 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 ते काय आपण का पाहुणे हाव का कुठच्या सतरंजी टाकू दे ना आमका टाकू दे, बस. <laughs> काय म्हणते ना तू नात मजेत? माय बाई लयच गुण करतात, काय सांगू सत्यभामा तुले, इतके गुण करतात मायल्या ना तू. लय रात्री फोन केलता ना हो, लागे बोलतात या या आबा आबा आजी आजी असे शब्द बोलतात आता हो, चुटू चुटू चालतात माय बाई, हो चालतात ना आता. असं का? हो, आता 1.5 वर्षाचे होत आले नाही? नाही 1.5 वर्षाचे नाही झाले अजून, टाइम आहे 2 महिने. <laughs> पण लय चतुरी आहेत ना माय बाई, हरपय तर इतकी माय बाई पोरगी तर इतकी हरपय आहे. बाई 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 लयच सबन कळते, कोण बोललं खेकसलं की कळते, लगे फुसू फुसू लढते हो, लगे गाल फुगून बसते, लयच गुण करते ना हो.
<laughs> काय मग दिवसभर तर नाता इथंच असत असाल इकडले म्हणून या देत नाही. नाही मीच तर म्हणून माय बाई 12 वर्ष 12 महिने झाले बाईनं फिरूनही नाही पाहिलं.
आता काय हा बाय होतच नाही ना, तिचं घर इतकं मोठं आहे, तुला नाही पाहिलं का हो? ये ना एखाद्या दिवशी मग पोरीच्या घरी पाय ना, इतकं मोठं घर आहे, 3 मजली घर आहे ना तिचं. अन लागे येणारा जाणारा चालूच माय बाई. त्या फॅक्टऱ्यात दोघा भावाच्या दोन फॅक्टऱ्या आहेत, ते मजूर चालूच असतात, काही नाही आले कोणाची कायची फाईल माय बाई, कोणाची कायची फाईल, आणि ती तेच असतेच बाई. लय मोठा कारभार आहे ना हो मा मोहिनीचा.
हो ना, काही येणं नाही झालं. येऊ येऊ म्हणत हेही म्हणत मले. त्या रोजी की नाही आम्ही तिकडेच आलतो, जसं लग्न होतं तर हे म्हणत म्हणत पाय गेलो चालते बाई मोहिनीच्या घरी. मी म्हणलं चल ना हो. मग म्हणत जाऊ दे काय साजरं लागते.
सांग व. मग आता घरा लोक आल्यावर घरी ना गेले आ, माय पोरगी का लोक आहे का?
अहो बाई लोकांची गोष्ट नाही ना, येली घाई होती. हे मत काय ते आता लोक मत फॅक्टरीत असतील, त्याच्या कंपनीत असतील, आपण जा. <laughs> ते पाहुणी ओळखतात नाहीत ओळखत.
सांग व मग पाहुणे नाहीत वैयक्तिक, मी नव्हती तर ती मोहिनी नव्हती, तुम्हाला ओळखत नव्हती का लागे? हा असं नका करत जाऊ माया, गेले की जात जा मालिकीच्या घरी.
हो ना, आता एखाद्या बारीनं आलं ना येऊच. <laughs> देराचं लग्न झालं तिच्या नाही
बापा 2-2.5 वर्ष झाले, दिवस आहेत आता देराणीले. हो.
असं का, बरं आहे माय. ननद तर नाहीच वाटते ना तिले.
सांग अहो दोन नंद आहेत ना मोहिनीले, एक मुंबईले असते ना माय बाई, एक लागे हो ती त्या गेले असते आपलं काय माहिती तिच्या गावाचं नाव हो. आकोटच्या तिकडे आहे बाई तिचं गाव.
असं का मामी, मग तिला ननदच नाही.
आहे ना, मग दोन आहेत माय बाई. हो, हं.
बसा बाई मी चहा ठेवतो.
काऊन हो, सून कुठे गेली?
गेली मायच्या घरी.
आता काय मग आंबे खायला गेली का पावसाळ्यात?
काचे आंबे न काचं काय व बाई, आ सारं अतूनच असते तिकडलं ना असते. आपण काय म्हणता माय, सारं डोळ्यानं पान मिठी मिठी मुकरा अशी गती आहे. आता का तिची माय बीमार आहे बाई, मायच्या भेटीला गेली.
असं का? हो का, ताप गिप आला असेल नाही?
सदान कदा बीमारच असते तिची माय. लोकांचं खाऊन काय पसते व, किराणा सुगत असते व तू. ओ my बाई, आता माय सून गेली ना बाई, तुम्हाला खोटं वाटेल, 3 थैल्या नेल्या भरून, 3 थैल्या सांगा काय नेलं आ? आणि 3 दिवसासाठी गेली आणि 3 थैल्या भरून नेल्या.
अहो माय बाई, कपडे घातले नेले तिने. आजकालच्या पोरीले एकाही दिवसासाठी जातील ना, कपड्याचा बाजारच असते बाई. मा मोहिनीच्याही घरी बाई, ह्या पाय आपण तर धू धू कावलो आणि त्या घड्या करू करू माय बाई, त्या घड्या करायला तर बाई एवढा गठ्ठा होते व कपड्याचा, आणि धुणंही तसंच निघते बाई, आणि कपड्याची वानच नाही ना, आणि तरी घेणं सुरूच. मग पोरीच्या घरी लय कपड्याचा बाजार आहे बाई निरा.
अहो माय, आता त्याच्या घरी खटला तरी हाय. अरे 3च दिवसासाठी गेली ना बाई, 3च दिवस बरोबर आहे बा. काल गेली, आज रे ना सकाळी येईन. हा, मग 3 दिवसासाठी अशी का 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 10 कपडे बदलते काय? नेते नावातून साबण. आपल्याला काय करा लागते आता, जाऊ दे. त्याच त्यालाच लय पटते. आपण काय म्हणा, आपण म्हणलं काय की आपलं पोरगच खेक असते, म्हणते माय तू हलकटच आहेस. राहिलं बापा, जाऊ द्या, बसा, मी चहा ठेवतो तुम्हाला. काय आता मी काही सांगत नाही, तुम्ही काही ऐकत नाही. हा, असं आहे, आपण म्हणलं तर आपलं तोंड दिसते. आता पोराले गोड आहे ना माय, आपण खायले म्हणा. हा, सकाळी वाटीन त्याले की मा संसार मायले बराच नाही वाटत, मा बायकोले बरंच नाही पाहत. तसंच तर माय बाई आजकाल पोरं बातच टचकन म्हणतात, मा बायकोले त्रास देऊ नको. हा बाबा बाबा बाबा, सांगा बाई, हा आपण त्रास देतो का? सासा येईन पाहिल्या का? हा माई सासू तुम्हाला माहित आहे ना कशी होती? हा, किती त्रास दिला मा सासून मले. हा, पण तरी माय असं असंच राहा लागते. हा, चटणीवर तेल ना सापडे व बाई, किती हाडाचे काळ करून हा, एवढं मोठं कमावलं. आता बाई फुक नाही चालत आपली, मन नाही लागत नाही माय की आम्ही वावर घेतलं का आम्ही हे घर बांधलं. सून तोंडावर म्हणते, बांधलं तर का उपकार केलं का म्हणते. मग काय माहिती, तिच्यावर उपकार नाहीतच केले माहिती, आपण आपल्यासाठी कमावलं, आपल्या लेकासाठी. काय म्हणता मग, मुकच राहा लागते माय. धाड धाड म्हणते ना बाई, म्हणते कमावलं तर का उपकार केलं का म्हणते. लोकांचे बा माय बाप का कमावतच नाहीत का म्हणते, तुम्हीच कमावलं का त्याच्या देखत म्हणते. आणि हा आमचा माट्या भीती भीती हसते, काहीच नाही म्हणत.
आला बाई तो. <laughs> ये रे, ओळखलं का मले?
हो मोठी आई, ओळखलं नाही तर काय तर. हा काय मी काय हुल्लो का तुले? <laughs> काही बोलतो. कशी आहेस? मला तू कालच दिसली, काल का परवा दिवशी दिसली. मी येऊन राहिलो पण मला वावरात जायची घाई होती म्हणून आलो नाही. काय म्हणते मोहिनी बाई, पाहुण्याचं कसं काय आहे?
मजेत बाबा, त्याचं काय सपन चांगलं. ये जाणार एखाद दिवशी बहीणच्या घरी, का जाऊ नाही का?
हो जाईन ना, रिकाम कोणच नाही ना काम.
हो बापा, आता काम तर आहेतच. <laughs>
बस मोठे संग बोलत, मी चहा ठेवतो. चहा पितो ना?
हा तू <laughs> ते घरी नाही ना, ते घरी असली की मग आईला काही करायचं काम नाही पडत. <laughs>
हो पाय रे, आता मग सून आली की आरामच तेच. <laughs> हो ना, तिच्या आईच्या घरी गेली नाही, तब्येत नाही म्हणे, बरोबर सांगूनच राहिली मला तुझी आई. तिच्या आईची तब्येत नाही म्हणे, बराबर भेटीला गेली अशी नाही.
हो ना, ते तिच्या आईचं पूर्ण चेकअप केलं पण काही समजूनच नाही राहिलं. तिचं ते दुखतच राहते नेहमी, जीव घाबरते आणि ते हे होते.
हाच होता ना <laughs> बाईले म्हटलं, हाच गेलता ना माझ्या दवाखाना करायला. आता मोठा दाता जवई हाय तर करायला लागते. हो ना बाई, त्या बाईचं दुखतच राहते. म्या तर आमच्या ज्योतीलाही म्हटलं, म्हटलं पाय तू तो दुरुस्त झाल्याशिवाय येऊच नको. सांगा आता पोरीचं काम नाही का? हा, करायलाच पाहिजे पोरगीनं. पोरी नाही करा तर कोण करा? ते सून काही जवळ नसते, ते जायला तिकडे इंग्लास महिले नवऱ्या संग जाते बाई. कुठे सुरतले, काही तिचा भाऊ इंदोरले असते तर काही सुरतले असते तर काही कुठे असते, तिकडेच आहे त्याच्या नवऱ्या संग असते बाई फिरसती. मग काय सुनीचं काम? हा, सुनी सुखच नाही काही, म्हणून मग आमची ज्योतीच जाते.
<laughs> मोठी आई, तुझी सून लय हुशार आहे ना. हो, दवाखान्यातलं असो का घरचं असो, बातच तिला सबन येते. त्याच्यानं ते सबन हँडल करते, तिकडचं आणि इकडचंही. इकडचाही कारभार पाहिला काय कसा मस्त जमला. <laughs> सून लय हुशार आहे तोली.
घ्याच्या वाणी दीड शायन्या चोद्याचं बोललं गेलं बायकोचं कौतुक करणार. हा, कानाखालचा मांजर बायकोचा बनला आणि म्हणते बाई बायको लय हुशार आहे. हा, उडान टप्पू बायको आणि दीड शायना नवरा, काऊन नाही जोडी जमणार? पप्पा, कधी येते मम्मी? कुठे गेली मम्मी एवढ्या वेळ?
अरे बेटा, मम्मी त्या काकूंसोबत गेली ना बाहेर, त्यांना काही घ्यायचं होतं. त्या काकूंचा काय दवाखाना होता दाताचा काय, मग आता थोडा वेळच लागते बाहेर गेलं तर. तुला भूक लागली का?
हो ना पप्पा, मला भूक लागली.
अरे बापरे, आता काय बनवतो मग आपण? चाल बनवू. ब्रेड आहे का आपल्या फ्रीज मध्ये? पाय बरं, आपण सँडविच बनवू मस्त.
नको, तुम्ही सँडविच मध्ये काहीच नाही टाकत, नुसतं कांदा आणि टमाटर टाकता आणि सॉस लावता आणि झालं सँडविच. तसं थोडी असते पप्पा. सँडविच मध्ये मम्मी बटाट्याची भाजी करते, चीज टाकते, नाही तर कधी कधी पनीर टाकते, खूप सारे वेगवेगळे मसाले टाकते, सब भाज्या सगळ्या कट करून टाकते. तुम्ही नाही चांगलं करत.
अरे, माझं स्पेशल सँडविच आहे ते. मम्मी काय जनरल करते, पप्पाचं स्पेशल सँडविच असते वेगळं, युनिक. तसं मम्मी करते का कधी? म्हणून पप्पा करतात.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हा पप्पा, तुम्ही जसं सँडविच बनवता ना तसं मम्मी कधीच नाही बनवत. मम्मी ना भाज्या अशा कट करते, कधी कधी लंब्या लंब्या कट करते, कधी कधी गोल गोल कट करते. तुम्ही तर असं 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 कसंही कट करता हो ना. हा, ती तुमची स्पेशालिटी आहे हो ना पप्पा. तुम्ही ब्रेड भाजत पण नाही, मम्मी ब्रेड भाजते नाहीतर मग सँडविच मेकर मध्ये बनवते. तुम्ही कच्च्याच ब्रेडचे बनवता हो ना.
तेच तर युनिक टेस्ट आहे. सगळेजण करतात तेच आपण करायचं का? आपण वेगळं काहीतरी करायचं. चल, आज आपण ब्रेडचं काहीतरी वेगळंच बनवू.
हा, चालते पप्पा, चला चला, आपण युनिक टेस्ट आणि युनिक रेसिपी शोधून काढूया.
हा, काही गरज नाही, काही गरज नाही. आली आली, मी आली. अजून धिंगाणा घालसान, किचन आवरून गेलेली आहे मी, आता परत करसान.
आली का मम्मी? <laughs> अगं आम्ही आता ना पप्पा आणि मी एक रेसिपी शोधून काढणार होतो.
बस झालं बाप्पा, काही नाही शोधा लागत, आली मी. बस 10 मिनिटं द्या, 10 मिनिटात काहीतरी बनवते. आलूचे पराठे बनवू का? सकाळी मी आलू उकडून ठेवले होते रात्री पराठे बनवायसाठी.
हा चालते चालते. बघा पप्पा, आपल्याला माहित पण नाही, आलू उकडलेलेच होते, आपण सँडविच मध्ये टाकले असते ते.
जाऊ दे आता, आपली आपली युनिक रेसिपी आपण नंतर कधीतरी शोधू. आता मम्मीच्या हातचे पराठे खाऊया. मंदा, लवकर बनव बरं, भूक लागली. किती वेळ ग? हा, किती वेळ लावला? 8 वाजले ना, 1 वाजताच गेलते ना तुम्ही?
अहो काय सांगू, एवढी ट्रॅफिक. अरे ॲटोवाल्याचा धक्का लागला दुसऱ्या कारवाल्याले, त्यांचेच भांडणं झाले, आम्हाला तिथं थांबा लागलं. शेवटी त्या ॲटोवाल्याला तेवढे पैसे देऊन दिले आणि मग दुसरा ॲटो घेतला आणि आम्ही समोर गेलो.
अरे, काय हे हे झालं का? म्हणजे काही लागलं की काय?
नाही नाही, ॲटोवाल्याचा धक्का लागला त्या कारवाल्याला आणि त्याच्या गाडीला क्रॅशेस गेला. एवढा भांडला तो ॲटोवाल्यासोबत व ॲटोवाल्याचा काही दोष नव्हता. इकडून तिकडून गाड्या असतो त्या, किती ट्रॅफिक, पण त्याने पटकन ब्रेक लावला बरं, तरी पण त्याच्या गाडीला थोडंसं लागलं ॲटोवाल्याचं. तर बाई तो कारवाला एवढा बोलला व अन शेवटी मग त्याचे बाई वादच सुरू झाले. मग आम्ही पैसे दिले बाई त्या ॲटोवाल्याला आणि म्हटलं भाऊ आम्ही दुसऱ्या ॲटोत जातो आता, राहू द्या. तर मग काय करतो मग तिथं कुठपर्यंत थांबता? मग आम्ही समोर चाललो गेलो, त्यांचे पैसे देऊन दिले त्यांनी, म्हणून मग आम्हाला तिथून मग जावं लागलं लांब पायी. आणि त्या ताईला चालायचाही त्रास आहे, त्याच्यानं खूपच हळूहळू चालतात त्या.
म्हणून म्हणतो ना, असे रिकामी कामं केल्यापेक्षा मुक्काट्यानं मी सोबत असलो तर आणता येत नाही का सगळं? नाही, आम्ही जातो, आम्ही जातो, किती प्रॉब्लेम असतात.
असं थोडी असते. जाऊ द्या बरं, मी आली ना आता पटकन करते.
मंदा, पहिले आंघोळ कर, फ्रेश हो, हातपाय धुई चांगले, नाही तर मी तर म्हणतो आंघोळच कर, मगच स्वयंपाक कर.
हो हो, करते मी. राणी, तुझं होमवर्क आहे का गाज?
नाही मम्मी, माझं होमवर्क झालं, थोडंसंच होतं, मी करून टाकलं.
व्हेरी गुड बेटा.
पप्पा चला ना मग, आपण आता आपल्याला युनिक रेसिपी तर नाही शोधावं लागत, पण आपण काहीतरी गेम खेळूया ना मग, मम्मीचे पराठे होतात तोपर्यंत.
आता जीवावर आलं माझ्या. आता आली ना तुझी मम्मी घरी, जाय आता मम्मीला विचार काय काय केलं दिवसभर. मी थोडस एक काम आहे माझं, एक फोन लावायचा आहे मला, मी फोन लावतो. हा, जर मम्मीला विचार कर कुठे गेलती, काय गेलती, काय आणलं पावर मम्मीनं.
ठीक आहे. ए मम्मी, तू काय काय आणलं ग? वा बापरे, एवढं सगळं सामान. मम्मी, हा ड्रेस माझा आहे का? <laughs> पप्पा, मम्मीने माझ्यासाठी ड्रेस आणला.
थांब राणी, घडा नको मोड, थांब, मग नंतर पाहूया आपण. आधी पहिले जेवण करून घेऊ. काढ बरं ते फ्रीज मधले आलू उकडलेले, ते काढ बरं बेटा बाहेर, फ्रीज मधून बाहेर काढते. ती हिरवी चटणी पण केलेली आहे मी, ती पण बाहेर काढून ठेव बरं, पटकन फ्रेश होते.
हो मम्मी. वाव, माझा ड्रेस किती छान. Thank you, thank you mummy. हो, आणखी काही काही? वाव मम्मी, खायला काय काय आणलं तू? <laughs> मम्मी, मला उद्या टिफिन मध्ये भाजी पुडी नको देऊ मम्मी, मला हा चिवडाच देशील.